नमस्कार. आजकाल वजनवाढीचे प्रमाण खूप वाढले आहे. वजन कमी करायचे असेल तर खालील पाच पांढऱ्या पदार्थांचे सेवन टाळणे फायदेशीर ठरू शकते. हे पदार्थ सहज उपलब्ध असले तरी ते शरीरात साखर आणि चरबी साठवण्याचे काम करतात. पांढरी साखर, पांढरे तांदूळ, पांढरे मैदा, साफ केलेले मीठ, दूध व दुग्धजन्य पदार्थ.
वजन वाढवणारे पाच पांढरे पदार्थ. एक. पांढरी साखर, रिफाईंड शुगर. शरीरात लगेच ग्लुकोजमध्ये रूपांतर होते, इन्सुलिनची पातळी वाढते, चरबी साठते. गोड पेये, मिठाई, बिस्किटे टाळा. दोन. पांढरे तांदूळ, व्हाईट rice. फायबर नसल्यामुळे लवकर भूक लागते, शरीरात ग्लुकोज वाढतो, वजन वाढते. त्याऐवजी ब्राऊन rice किंवा बाजरी किंवा नाचणी.
पांढरे मैदा, रिफाईंड flour मैदा. अतिशय प्रोसेस्ड, पोषणमूल्य कमी, पचनात वेळ लागतो, वजन वाढू शकते. ब्रेड, पाव, नूडल्स यांपासून दूर राहा. साफ केलेले मीठ शरीरात पाणी धरून ठेवते, वॉटर रिटेन्शन, बीपी वाढवते आणि सूज येऊ शकते. त्याऐवजी सेंधा मीठ किंवा लिमिटेड प्रमाणात वापर.
दूध व दुग्धजन्य पदार्थ म्हणजे हाय फॅट डेअरी, विशेषतः प्रोसेस्ड, विशेषतः फुल फॅट दूध, चीज, बटर. चरबीचे प्रमाण जास्त, वजन वाढू शकते. स्किम्ड दूध किंवा लो फॅट पर्याय निवडा.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.